नमस्कार, mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मागच्या साधारणतः एक महिन्यापासून आपल्याकडे काही तांत्रिक अडचणीमुळं, तांत्रिक अडचण म्हणजे आता हे जे तुम्ही आडव्या स्क्रीनवर मला पाहता हे होत नव्हतं, म्हणजे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल हे दोन प्रकार असतात. जसे आपण रील वगैरे शॉर्ट वगैरे उभं पाहतो तसं उभंच दिसत होतं, आडवं होत नव्हतं. म्हणून मी इच्छा असूनही तुमच्यासोबत लाईव्ह तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकलो नाही. आता सुदैवानं ते लँडस्केप म्हणजे आडवं झालेलं आहे स्क्रीन, आता तुम्हाला आडवं दिसत असेल म्हणून मी आज बऱ्याच कालावधीनंतर आपल्या समोर आलेलो आहे. आत्ता सुद्धा खूप अडचण गेली आहे असं करण्यासाठी, पण सुदैवानं झालं आणि म्हणून मी आलो मित्र. म्हणून साधारण महिनाभर आपल्याला गॅप द्यावा लागला होता लाईव्हमध्ये. तर तुम्हाला पोस्टर बघून किंवा थंबनेल बघून लक्षात आलं असेल की आजचा विषय कोणता आहे मित्र. साधारण 15 दिवसांपूर्वी महाराष्ट्रातले सर्वात धडाडीचे नेते, दिल्या शब्दाला जागणारे नेते म्हणून ज्यांचा असा वचक होता प्रशासनावरती, शासनावरती की त्यांना न म्हणायची कोणाची हिंमत नव्हती, मजाल नव्हती, असे ajit pawar, ज्यांना पक्षाच्या बाहेर सुद्धा लोक त्यांच्या भलेही काही भूमिका आवडतील न आवडतील, पण दिलेल्या शब्दाला जागणारा रांगडा माणूस, दादा माणूस ही महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख होती. ती 28 तारखेची सकाळ उजाडली आणि एक काळी कुट्ट सकाळ म्हणूया त्याला आपण, आणि एक अतिशय वाईट घटना सकाळी साधारण 8:45च्या सुमारास महाराष्ट्राला कळाली की बारामतीजवळ विमान अपघात झाला आहे आणि त्या विमान अपघातामध्ये महाराष्ट्राचा एक उमदा नेता, लोकनेता ज्याला खऱ्या अर्थानं म्हणता येईल असा नेता आपण गमावलेला आहे. आणि फार मोठी क्षती होती. अगदी शत्रू किंवा विरोधक पक्षातले लोक, कार्यकर्ते, मतदार देखील हळहळले की अरे अति चांगला माणूस गेला, दिलदार मनाचा, दिलेल्या शब्दाला जागणारा, काम होत असेल तर तोंडावर हो किंवा तोंडावर नाही म्हणणारा बेधडक दादा महाराष्ट्राने गमावला होता. मित्रो, क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. त्यानंतर काही वेळानंतर शरद पवार जे त्यांचे काका आहेत ते हातामध्ये चिठ्ठी घेऊन वाचत असलेले महाराष्ट्राने पाहिले. ज्या शरद पवारांना कधीच भाषण करताना असो किंवा सभागृहामध्ये बोलताना असो कधीच कुणी हातात चिठ्ठी घेऊन बोलताना पाहिलं नव्हतं, ते शरद पवार चिठ्ठी घेऊन स्पष्टीकरण देत होते की हा अपघात आहे, हा घातपात नाहीये. त्यावेळेस महाराष्ट्राला आश्चर्य वाटलं होतं बघणाऱ्याला की शरद पवारांना चिठ्ठी घेऊन बोलायची गरज कधीपासून पडत असेल. पण त्यानंतर दादांचे पुतणे आणि पवार साहेबांचे नातू आमदार रोहित पवार, आमदार अमोल मिटकरी, रुपाली पाटील ठोंबरे पाटील आणि इतर अनेक त्यांच्याच नेत्यांनी हा अपघात नसून घातपात असल्याचे सांगितले. रोहित पवारांनी तर एक पूर्ण स्क्रीनवर जवळपास 1.5 तास सगळ्या घटना सांगितल्या, काय काय त्रुटी राहिल्या सांगितल्या. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण बघत होतो की 6 लोकांचा मृत्यू विमान अपघातात मध्ये असं येत होतं. नंतर कळालं की 5च लोक आहेत. ज्या पायलटचं नाव येत होतं त्यांच्या पत्नीने सांगितले की माझे नवरा तर जिवंत आहे, माझे मालक जिवंत आहेत. हे सगळे संभ्रम करणारे गोष्टी होते. अमोल मिटकरी सांगत होते की इतका भयंकर अपघात होता, तर मग तिथला प्रत्यक्षदर्शी एक सांगत होता की वर विमानात वेगळाच आवाज सुरू झाला आणि घरघर वाढली आणि वरच स्फोट झाला. कुणीतरी व्यक्ती खाली उडी मारण्यासाठी मारण्याचा प्रयत्न करत होता, मी माझ्या डोळ्याने बघितलं असं म्हणाला. हे कारण. दुसरं कारण की कागद असा पसारा जसाच्या तसाच, कागद जळाले नाहीत आणि माणसं जळाले, जळून धुरुळा झाले. आणि जे बाहेर फेकले गेले होते अजितदादा, त्यांची अवस्था अशी होती, इतकं त्यांचं शरीर फुगलं होतं काही सेकंदांमध्ये. मग कुठल्या विज्ञानामध्ये, शास्त्रामध्ये सांगितलं की काही सेकंदामध्ये मानवाचं शरीर इतकं कसं काय फुगू शकतं? 6 लोक होते तर मग 5च, अगोदर 6 का सांगितले, नंतर 5च का आले? ज्या वैमानिकाची नियुक्ती केली होती तोच ड्युटीवर नव्हता. अमोल मिटकरी म्हणतात की त्या विमानतळावरचं सकाळचं CCTV footage दाखवा. विमानामध्ये जो ब्लॅक बॉक्स असतो त्याच्यामध्ये सगळं नोंद होत असते की काय झालं ते दाखवा. महाराष्ट्राच्या समोर, लोकांच्या समोर येऊ द्या की नेमका हा घात आहे की अपघात. बघा, मनामध्ये शंका आल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण देणं, ते काय झालं ते लोकांसमोर जाऊन हे सरकारचं कर्तव्य असतं. अगोदर होतं, पण अशामध्ये काही प्रकरण झाले तर सरकार त्यात दखल घेत नाही. प्रश्न वाढत आहेत, शंका वाढत आहेत. हा अपघात आहे की घातपात आहे याच्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत. कारण एक उमदा नेता महाराष्ट्राने गमावलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठं एक विजन होतं, काम करण्याचा धडाका होता, प्रशासनावरती पकड होती. आणि रोहित पवार सांगितले की आदल्या दिवशी कोणीतरी विदर्भातला नेता त्यांना फोन करून सांगतो की तुम्ही या फाईलसाठी थांबा, नाहीतर अजितदादा हे गाडीने निघाले होते. दुसरा प्रश्न आहे की जर तुम्हाला तिथं जागा दिसत नव्हतं खाली तुमचं ते रनवे, तर मग 50-50 किलोमीटरवर पुणे आहे, इंधन तर पर्याप्त होतं मध्ये, मग पुण्याला जाऊन उतरायचं. ह्या गोष्टी का झाल्या नाहीत, का केल्या नाहीत, असे एक ना अनेक प्रश्न आणि शंका या निमित्तानं उपस्थित होत आहेत. पण ज्यांच्या ताब्यात सध्या पक्ष आहे ते सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा भाजपमध्ये जाता जाता थांबलेले धनंजय मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा तत्सम नेते, हे मात्र या बाबतीत एक चकार शब्द बोलायला तयार नाहीत. हे नेमकं काय झालं बुवा, चौकशी करा, आमचा एवढा मोठा नेता आम्ही गमावला, मग त्याचे काय काय प्रूफ आहेत ते दाखवा, CCTVचा प्रूफ दाखवा, दादांचा PS का सोबत नव्हता ते दाखवा, दादा रोहित पवारांना म्हणल्याप्रमाणे काचेच्या बाटलीत पाणी प्यायची, मग प्लॅस्टिकची कशी काय आली, त्यांची बॉडी काही सेकंदात एवढी कसं काय फुगली, अशी एक ना अनेक प्रश्न महाराष्ट्राला पडलेले आहेत, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पडलेले आहेत. पक्षाच्या, जातीच्या, धर्माच्या बाहेर जाऊन जे लोकांसाठी झटणारा नेता होता त्याच्याबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि दुसरीकडे त्यांच्या पक्षाचा मलिदा खाणारे पदाधिकारी मात्र मूग गिळून गप्पा आहेत. हे सगळं संभ्रमित करणारं प्रकरण आहे मित्र. हे सगळे प्रकार म्हणजे मनाला न पटणारे आहेत, कारण आपण एक फार उमदा नेता गमावलेला आहे. आता अजित पवारांच्या तोडीचा नेता महाराष्ट्रात इतका 18-18 तास काम करणारा शोधूनही सापडणार नाही. अतिशय स्वच्छ चारित्र्याचा, कुठलंही व्यसन नसलेला, पहाटेपासून कामाला लागून रात्री 12-1-1 पर्यंत काम करणारा, लोकांना 3-3 महिने ज्या फाईल मोकळ्या करतात नाही ते 3 तासात फाईल मोकळी करणारा, इतका उमदा, इतका धडाडीचा आणि विजन असलेला नेता महाराष्ट्रानं गमावलेला आहे. याची हळहळ नक्कीच आहे. रोहित पवारांचीच मागणी काय, अमोल मिटकरांचीच काय, अवघ्या महाराष्ट्राची मागणी आहे की काय झाले ती जनतेच्या समोर आणा. ब्लॅक बॉक्सचं काय झालं रेकॉर्डिंग ते दाखवा, तिथला CCTV coverage तर एका सेकंदात तुम्ही दाखवू शकता. का लपवताय? तुम्ही लपवत असल्यामुळंच लोकांच्या मनातल्या शंका वाढत आहेत. हेच या निमित्तानं सिद्ध होत आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतंय, अजितदादा पवार यांचा हा अपघात आहे का घातपात आहे? हा व्हिडिओ जेव्हा केव्हा बघाल त्यावेळी नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या सर्व साधक बाधक कमेंटमधून चांगला विषय निवडून उद्या लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो, शब्द देतो. आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, नमस्कार, धन्यवाद.